वाफोली धरण लाभ क्षेत्रात व देवस्थानच्या जमिनीत असलेले अनधिकृत क्रशर तात्काळ बंद करण्यात यावे, यासाठी बांदा येथील सामाजिक कार्यकर्ते साईप्रसाद कल्याणकर यांनी आज सकाळपासून बांदा तलाठी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान महाराष्ट्र प्रदूषण नियामक विभागाकडून या धरणक्षेत्र व देवस्थान जमिनीत असलेल्या क्रशर यांची प्रदूषण विभागाचे अधिकारी निलेश पाटील यांनी पाहणी करत त्यासंदर्भात अहवाल वरिष्ठाकडे पाठवला आहे. याबाबत लवकरच कार्यवाही केली जाईल असे आश्वासन कल्याणकर यांना दिल्याने हे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. यावेळी बांदा मंडळ प्रभारी अधिकारी सुधीर नलावडे, तलाठी फिरोज खान, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी उपसभापती विनायक दळवी, महेश सावंत उपस्थित होते.
वाफोली येथील धरणाच्या बाजूला धरणालगतच दोन क्रशर आहेत आणि सदरची जमीन आहे ती देवस्थानची आहे. या ठिकाणी अशा प्रकारचे क्रशर करणं हे बेकायदेशीर आहेत. त्याचप्रमाणे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून विचार करताना ते इल्लीगल आहे. त्यामुळे सदरचे दोन्ही क्रशर जे आहेत ते तुर्तास लगेच डिसमेंटल करावेत यासाठी मी या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे. यापूर्वी त्यांच्याशी बहुतेक कितीतरी पत्रव्यवहार केलेला होता. एक महिन्यापूर्वी उपोषणाची नोटीस दिलेली होती, परंतु त्याला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळे शेवटी आत्मक्लेश करणे हे भाग पडलेले आहे. त्याचप्रमाणे वाफोलीच्या एरियामध्ये अनेक क्रशर आणि अनेक खाणी आहेत की जे क्रशर आणि खाणी या बेकायदेशीर आहेत. महाराष्ट्र पॉल्युशन कंट्रोल बोर्डच्या दृष्टीने विचार केला तर त्यांच्या अटींची पूर्तता होत नाही. काल आणि परवा दोन दिवस महाराष्ट्र पॉल्युशन कंट्रोल बोर्डचे पाटील म्हणून अधिकारी आलेले होते. त्यांच्या समवेत जवळजवळ आठ क्रशरचं इन्स्पेक्शन, खाणींचं इन्स्पेक्शन केलेलं आहे. त्यांना त्या दोन दिवसात नोटिसा जातील. परंतु या ज्या दोन खाणी आहेत ज्याच्यासाठी आज मी खास उपोषणास बसलेलो आहे, त्या देवस्थानच्या जमिनीत परवानगी न घेताना बेकायदेशीरपणे आणि धरणाच्या बाजूला घेतल्यामुळे धरणाच्या प्लास्टिकमुळे धरणाला तडे जातात, पाणी आत जातं, त्यामुळे लोक कायम त्याच्याबद्दल आवाज उठवत असतात. परंतु तरीसुद्धा तहसीलदार श्रीधर पाटील हे त्या विषयामध्ये कुठल्याही प्रकारचं लक्ष घालत नाहीत आणि त्यामुळे नाईलाज झालेला आहे की त्या नाईलाजास्तव या ठिकाणी उपोषण करावं लागत आहे.
अ, कल्याणकर साहेब यांनी वाफोली धरणलगत देवस्थानच्या मालकीच्या जमिनींचे जे काही दोन क्रशर विलवडे कालव्यापासून जवळ आणि काळ्या दगडांच्या खाणी बंद करण्याबाबत अ, आम्हाला पत्र दिले होते, तक्रार केल्या होत्या. त्या अनुषंगाने सर्वप्रथम मी कल्याणकर साहेबांची भेट घेतली व त्यांनी ज्या ठिकाणी अ, सांगितलं होतं त्या ठिकाणी त्यांच्या समवेत संयुक्त पाहणी केली. एकूण आम्ही अ, सहा ते आठ ठिकाणी पाहणी केली व सदर पाहणी केल्यानंतर अहवाल हा मी वरिष्ठ कार्यालय, प्रादेशिक कार्यालय कोल्हापूर यांना पाठवलेला आहे आणि कार्यवाही जी आहे ती प्रगतीपथावर आहे.